असं म्हणतात की गोवा ही देवदेवतांची भूमी आहे. स्वयं भगवान परशुरामाने आकार दिलेली भूमी आहे. इथलं सुशेगात जगणं, इथला निसर्ग प्रकृतीला शांत करणार आहे. जे जे देव देवत या गोमंत भूमीत प्रकट झाले ते शांत ध्यान लावून या भूमीत विराजमान झाले. मग तो मंगेशीचा मंगेश असो वा शिरगावची lairai असो वा आमची माया, आमची माय माया, आमची माता शांतादुर्गा असो. रौद्ररूपिणी माता नवदुर्गा गोमंतकात येऊन शांत झाल्या. ज्या शक्तिरूपिणी मातेने भगवान शिव आणि भगवान विष्णू यांना शांत केले, अशी ही आमची माता शांतादुर्गा.
गोव्याचा इतिहास बघितला तर गोव्याचा जो इतिहास आहे तो मिटवण्याचा पूर्ण प्रयत्न केला पोर्तुगीजांनी. गोव्यात धर्मांतराचे प्रकार त्यांनी केले. आणि दुसरं दुसरी गोष्ट म्हणजे गोव्यात जेव्हा धर्मांतराचे जे प्रकार जेव्हा व्हायला लागले आणि जेव्हा लोक ऐकत नव्हते, म्हणजे खास करून सनातन धर्मातील लोक ऐकत नव्हते, त्यावेळी ह्यांनी जे पोर्तुगीज होते त्यांनी मुख्य जी धार्मिक स्थळं होती म्हणजेच आमची मंदिरं होती त्यांना मिटवण्याचा म्हणजे त्यांची मोडतोड सुरुवात केली. पण लोकांनी जे मूळ खास करून साष्टी आणि वाडी तालुक्यातील जी मंदिरं होती त्यांचे स्थलांतरित आमच्या लोकांनी त्या मंदिरांची स्थलां स्थलांतरित सुरुवात केली. खास करून आता आम्ही गावशी, जो साष्टी तालुक्यात एक गाव आहे गावशी, या गावातील जी सातेरीचे मंदिर होतं. गोव्यात ज्या धार्मिक स्थळं आहेत आणि त्यांची जो इतिहास आहे तो कुठे पण आपल्याला दस्ताऐवजामध्ये आपल्याला लिहिलेला आपल्या बघायला मिळत नाही. खास करून म्हणजे जेव्हा असा जेव्हा इतिहास आम्हाला ऐकायला येतो तो म्हणजेच आख्यायिकाद्वारे, म्हणजे आख्यायिका म्हणजे एक पिढीपासून दुसऱ्या पिढीपर्यंत तोंडातून सांगितलेली कथा म्हणजे त्यालाच आपण आख्यायिका म्हणतो. नाहीतर दुसरी गोष्ट म्हणजे पेरणी, म्हणजे गायनातून पेरणीतून ही कथा आपल्याला बघायला भेटते गोव्यात. आणि अशी आख्यायिका आहे की केळशी गावातील जी शांतादुर्गा आहे, केळशी गावातील जी शांतादुर्गा होती पोर्तुगीजांच्या काळात तिचं स्थलांतरित केलं आणि जेव्हा शांतादुर्गेचं स्थलांतरित केलं केळशी गावातून त्यांना तेव्हा तिला फोंडा तालुक्यातील या गावात कपिलेश्वरी गावात तिथं तिला त्याची स्थापना केली आणि इकडं तिचं आज आपण बघू शकतो भव्य दिव्य एक मंदिर आहे. तसंच दुसरी आम्ही जी आम्ही मोठी आमची जत्रा भरते ती म्हणजेच फातर्पेला. फातर्पेला पण शांतादुर्गेचं मंदिर आहे आणि तिला आपण शांतादुर्गा कुंकळकारीण म्हणतो. फातर्पेला फातर्पेकालीन शांतादुर्गेचं पण आहे. आणि दुसरी म्हणजे मोठं संस्थान आहे ते म्हणजेच शांतादुर्गा कुंकळकानीचं. आणि इकडे वर्षातून एकदा मोठी जत्रा भरते आणि देवीची मिरवणूक रथातून, मोठ्या भव्य रथातून के केली जाते. ही कुंकळी जिला आपण शांतादुर्गा कुंकळकान म्हणतो ती मूळ कुंकळी कुंकळी गावातील, जे फातारप्याहून एक सात आठ किलोमीटर जे कुंकळी गाव आहे त्या गावातून शां शांतादुर्गा कुंकळ कुंकळकान तिला स्थलांतरित करून फातर्पा या गावात आणली आणि आज आपण बघू शकतो तिकडे पण देवीचं एक भव्य दिव्य असं मंदिर आहे. गोव्याचा धार्मिक इतिहास हा खूप मोठा आहे. गोवा एक आता आपण बघ बघतो की गोवा एक असं धिंगाणा धिंगाणा घालायची जी सध्या आपण इमेज क्रिएट करतो, पण गोवा ॲक्च्युली एक धार्मिक स्थळ आहे आणि आमच्या सरकारनं म्हणजे खास करून आमच्या गोवा सरकारनं ही धार्मिक स्थळं टुरिझमसाठी प्रमोट करायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजेच जेव्हा आणि अशीच गोव्याबद्दल, गोव्याच्या इतिहासाबद्दल आम्ही तुमच्यासाठी माहिती घेऊन येणार आणि तुमच्यापर्यंत गोव्याचा इतिहास पोहोचवणार. आमची आजचा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक ठोकायला विसरू नका. Thank you very much.